श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे पातावर आहे परंतु ही जी जे आपले गणेश दूध संस्था आहे त्याच्या कॉर्नरला जे कुणी ठेकेदार आहेत त्यांनी कॉन्क्रीटचा रस्तार्यंत केलेला आहे तिथं जो एंडिंग पॉईंट असतो तिथं प्रॉपर लँडिंग आणि टेक ऑफ द्यायला पाहिजे तिथं आता जवळपास आता हे बाई तर राहिले आहेत रोज हे दिवसाला कमीत कमी दोन दो। ते तीन वेळा ॲक्सिडेंट त्या खड्ड्यांमुळे होतात हे तर माझी त्या ठेकेदाराला किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे तर ते पहिलं रिपेअरिंगचं काम चालू करा तिथं प्रॉपर लँडिंग आणि टेकऑफ द्या नाहीतर हे स्पीड <sum> ब्रेकर तर गरजेच आहे कारण इथं टर्निंग आहे प्रॉपर इथं गाड्यांची ब्रेकिंग होत नाही ना ना आता ना ना सुद्धा लाईव्ह ऍक्सिडेंट इथं झालेला आहे सकाळ बंदूच आहे आता बाईथ स्वतः राहील बरोबर इथं आमचे गवळी बांधव जवळपास पाच ते सहा हजार गवळी बांधव रोज हे जाग असतात उद्या जर काही झालं तर याच जबाबदारी कोण ठेकेदार प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे का हे रोडचं जे काम आहे ते व्यवस्थित करून तिथं टेक ऑफ लँडिंग व्यवस्थित द्या या कॉर्नरला व्यवस्थित स्पीड ब्रेकरची व्यवस्था करा जेणेकरून आपल्याला हे प्रसंग वारंवार हे सर्व राहिलं इथं इथे आतापर्यंत ते स्वतः सांगतात जवळपास पाच सहा वेळा त्यांनी इथं लोक उचललेली आहेत म्हणजे आपल्याला काय जीवित आणि का इथं काय मोठं झाल्यावर प्रशासनाला जागा येणार आहे बाहेर लोकांना म्हणून असं झाल्यावर इथं मोठ्या प्रमाणावर आपल्या राजूरीतले लोकसंख्येचा विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित करून घ्या माझे जे कोणी आता मला ठेकेदार माहित नाही हे कोणी आहे पण संबंधित ठेकेदार संबंधित अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून हे हा जेवढा पॅच आहे हा प्रॉपर करून व्यवस्थित रित्या ट्राफिक मार्गी लावा ही आमची विनंती आहे नाहीतर याचा परत काही परिणाम झाला तर याची सर्व सुबदारी प्रशासनावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदार